दिवाकर पाहिजे.
हा, व्हेरी गुड. किती प्लेट? हा, ठेव गॅसवर, गॅसवर ठेव. हा असा. हा, बटन चालू कर गॅसचं. हा, झालं चालू गॅस. आता पोळी उचल त्याच्यावरची आणि त्या तव्यावर ठेव. ठेव तव्यावर पोळी. इकडे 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 याच्यावर. हां हां, झाली पोळी तयार.
हे पद्धत.
हां, आता आता पोळी तयार झाली. आता दुसरा उंडा घे पोळी लाटायला.
आणि
नाही नाही, हाय याच्यातच आहे.
हाय ते तसंच.
मी तुला कसं काय काय करायला सांगितलं होतं? त्याला गोल करायचं. या ना या ना, हे बघ, याला काय करायचं, असं करायचं. हां, आणि मग असं करायचं, मग लाटायचं. लाट. हां हां, आता आता पुन्हा कर.
तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा,
मी करू का? तू मोबाईल धर, मग मोबाईल धर. हे बघ, आता काय करायचं, हे बघ, ही अशी पोळी आणि याला असं लाटायचं. हां, लाट. हां, बस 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 बस, चिटकून जाईल, चिटकून जाईल.
तुम्ही करा, तुम्ही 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 करा.
हां हां, आता हा मी करतो, मी करतो. हां, झालं, लाटा आता. आता ही ही पोळी पोळी तयार झाली का? अशी उलटाई उलटी करायची. आता बघ, ही पोळी उलटी झाली तयार. आता ही याच्यात टाकायची. आता ही तव्यावर ठेवायची.
हा
हां, कर आता, उचल, तव्यावर टाक, हळूच उचल. हां, फाटल ती. झाली का?
ही
हां, आता करा, तिसरी करा. कशी झाली पोळी तयार?
हा
पोळी कशी तयार झाली?
दादी.
छान झाली ना? हां, आता ही पोळी मोडायची आणि याचा उंडा करायचा आता.
हा
हां, आता ही ही याच्यात टाकायची.
ताट वाढत काय का नाही?
हम्म, नाही अजून नाही वाढला अजून ताट.
नाही येते.
हां, लाट तू.
मुंबई पार्टी.
खाली नको पडू देऊ, खाली नको पडू देऊ.
मग पप्पा तीन कप्पे गाता.
हां, कोणी?
नाही ना, आई ना गाता, मम्मी ना.
हां हां, आजीला विचार, आजी पोळ्या कशा करायला लागले म्हणा, चांगल्या होत्या का म्हणा पोळ्या, विचार बरं आजी.
आधी बोलवते.
हा, चांगले आहेत बाई.
हां, तव्यावर टाका आता गरम करायला. हां, झाली. ही कितवी पोळी आता आपली? तिसरी.
ही केती
कितवी? तिसरी.
ही
हम्म.
हा.
हा.
बघताना की मी माझ्या मायाचीच आली. माझी आई मागच्या वर्षी गेली.
पण माझ्यातून मिस्टेक आहे, पण तुमचा व्हिडिओ बघून खूप छान वाटते. Thank you एवढा प्रेम दिल्याबद्दल. आणि खरंच आम्ही तेच प्रयत्न करतोय की बाबा सगळ्यांना काही ना काहीतरी समजा चांगलं देण्या.
टाकली का पुन्हा तव्यावर? हम्म, भाजून घ्या तिला, भाजून घ्या.
ठीक आहे.
करू नको का ते गर्दा तसंच पाहिजे.
खूप मोठा कमेंट आहे आणि एकदम मस्त आहे.
भरू द्यायचे का भांडे का नको?
भेटलं खरंच नीट नाही तर
तू नाही असे इतका
भरू द्यायचे का भांडे?
करायला पाहिजे.
गर्दा.
सासू सासऱ्यांना पण नाही सरांना पण
आजी बोला का?
बरं ठीक आहे, भरू नका आजी.
आजी
सगळ्यांना देव असं सगळ्यांना सांभाळून घे.
हम्म.
लॉकडाऊन जायचं आई वडील आपण एकत्र. तर आता रोजच्या रोज कमेंट करताय ना की रोजच्या कालच्या व्हिडिओला आज सांगतोय आम्ही. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. वैष्णवी बोल, सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांग.
चिटकली का? तिकडे तव्यावर, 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 गॅसवर ठेवावं लागेल ना.
हा, आणि तू बोलशील का? बोलशील का?
इथं अशी.
मी मतलब नाही, तू बोलणार का नाही ते सांग.
आता हे घे, हा हे घे.
रोज बोलावं लागेल तुला.
आता ह्याची कर, ह्याची.
हा, तर चला भेटतो आम्ही अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पप्पा
अजून
अजून बोल पप्पा, अजून बोल पप्पा, अजून पप्पा.
अजून अजून
दोघच
दोघच खाणार आहे का?
मला हे आजील दी ना रगडे आजील द्या. हा, त्याला करता नाही येत ना दिलं तो, त्याला पोळ्या करता येत नाही दी.
आजीला करायला लाव बरं पोळ्या. शाणे,
बाई काय लाटायला लागली रे बापा, तेल बी लावायला.
तिला शिकवलं मी सगळं आता.
आई
हा काय पाहते का
पीठ पीठ त्याच्यामुळे आणलं तिथं, ती चिटकत नाही ना पोळी. मग
मग पीठ दिलं नाही.
पोळी चिटकली की बाई आपली?
आणि ना
पोळी नाही चिटकली ना आपली?
काय पाहते का हरवलं का?
काय पाहिजे तुला?
कुलूपची चावी पाहिजे तिला.
कुलूप नाही नाही, गॅस पेटवला ना तिनं आता. गॅस चालू केला का बाई तू?
तेच तेच चालू करायचं काय ना.
गॅस चालू कर बरं, गॅस चालू कर अगोदर. हा केला गॅस चालू. झाल्या आता पोळी. भाजली का पोळी बघ बरं, भाजली? Very good.
या हात धुवून जेवायला, हात धुवून या जेवायला.
चला आता घ्या जेवायला, हात धुणे.
हं? हं?
करतो का?
कप काय धुवायचा नाही, आताच धुया नुसती. अरे राम.
नमस्कार सर्वांना. दोन दिवस व्हिडिओ नव्हता आणि काम होतं त्यामुळं वा जरा व्हिडिओ टाकणं नाही झाला, पण आजचा व्हिडिओ आहे आणि आजचा व्हिडिओ जरा विशेष आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे रक्षाबंधन आहे आज आणि रक्षाबंधनचं सेलिब्रेशन आहे.
एकच आहे.
आणि माझी बहीण पण आलेली नीता, जालन्याहून आली.
बाहेर कोण आहे?
ती जालन्याला जवळच गाव आहे तिचं, ती जालन्याहून आली आणि मावशी पण आल्या.
वर बसता का आजी इथं?
तर तुम्हाला दाखवतो बघा आमच्या घरी कोण कोण आलंय.
सगळ्यांना प्रश्न पडला असेल कोण आलंय, पण ह्या आजी आणि इकडं सानू बसलेली आहे. तर आजीची सगळ्यात प्रिय व्यक्ती कोण आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आजी आहे. पण आजीनंतर आणखी एक प्रिय व्यक्ती कोण आहे, ती म्हणजे आमची मावशी आहे. ही मावशी आहे आमची आणि सानूची आजी. नमस्कार करा सगळे. नमस्कार. इकडं इकडं बघून सांग, इकडं बघून हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर बघ. हाय हाय.
हे बघा आत्ता पडली. कुठं लागलं बाळा तुला?
सुजूनच आलं
कुठं लागलं? काळं निळच झालं आई.
हो ना.
कशाला गेली होती तू किचन मध्ये? हा शानू दीदी? तर मावशी आहे, आई आहे आणि ही आमची नीताताई आहे. आणि त्यांचे चिरंजीव पाहिलेच असेल तुम्ही, ते पण व्हिडिओ बनवतो पण त्याला अजून एवढं काही जमत नाही. आणि आजी आहे. आजी, रक्षाबंधनचं माहेरचं कोणी आलं नाही तुमच्या?
गट होते इथं पण कशाला बोलव बोलविलं तर आले असते तर होत येतेत का नाही कोण, मी नाही म्हणले बापा.
आ
आता भाषा आहे, भाषाचे पोरग आहे.
पण भासा आत्ताच येऊन गेला ना आजी, आणि ती गावाकडे गेली असतील नाही तर. आणि आईचा भाचा आलेला आहे आईचा, आणि वैष्णवीचा भाऊ दाखव.
मला वाटलं होतं फोन करा पण उजू म्हणलं राहू राहू जाऊ.
हा अमोल आहे. नाही आजी लय लांब लांब आहे ना उगा, आणि पावसा पाण्या पावसाचं नको वाटतं बोलवायला. मावशी कस काय वाटलं पुण्याला?
भाषा आहे, भाषाचं पोरग आहे.
मागच्या वेळेस कोथरूडला राहायचो तेव्हा आल्या होत्या.
तवा जाता जरा आरुषीची बिमारीच होती तर
आणि हा आणि या दोघी पण आल्या होत्या, नीतांना मावशी दोघी सोबतच आल्या होत्या ना.
सोबतच आलो होतो आम्ही.
आणि आता पण योगायोग असा झाला दोघी सोबतच आल्या. आता उद्या काय कुठे जायचं आज फिरायला?
तुळशीबाग.
तुळशी बागेत सगळ्या पोरीच असतं गोलू. तुला काय तुला काही घेण्यासारखं नाहीये तिथं. मग पटकन वावळून आता रक्षाबंधन साजरं करूया. झाली का तयारी?
हा हा.
आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे काय की या मावशीचं आमच्या शिक्षणात लय योगदान आहे, लय मदत केलेली आहे शिक्षणात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वैष्णवीची सगळ्यात प्रिय आहे. आणि <laughs> ते बघा वैष्णवीच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसत असेल. आत्या आत्या आत्याच असतं तिचं, आई आई असण्यापेक्षा. काय वाटतंय वैष्णवी आत्या आल्या तर भेटीला?
छान वाटतंय.
कारण आत्या लय लांबून आणि परेशानी, तब्येत चांगली नसते आत्याची, एवढी ठीक नसती तरी आल्या भेटीला.
पुसू नको बाई. सानू. आरुषी अक्का मामा होता का मी मी ना अक्कानं फोटो बिटो काढून राखी बांधली.
दरवेळेस रक्षाबंधनला एकटंच असायचं मी.
हा हा.
पहिली वेळेस.
नाही, लय दिवस झाले ना, नाही भाऊबीजीला असतो दरवेळेस.
हा हा, रक्षाबंधनला मस्त.
बोलू काय, बोल ना व्हिडिओ मध्ये.
बोला.
काय बोल?
अरे काहीतरी बोलत असते. हे बघा माझी मम्मी मामाला राखी बांधायला लागली.
राखी बांधायला लागली. आम्ही पुण्याला आलो मामाच तिथं राखी बांधायला. हा ए गोलू.
कोणी आणलंय का तुला गाड्या? ए शानू दीदी, कोणी नाही आणली? कोणी इथं इथं कोणी आणली? कोणी दिली तुला तुझ्या हातात? तसं नाही, ड्रेस तसा नाही करू. ए शानू दीदी, हा शानू दीदी हसू नाही यायला तुला?
अय सानू, हस अगं हस.
आता कसं
तू ओवाळ, धर धर ताट धर, ताट घे, घे ताट.
गीता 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 हा घेते.
हा ओवाळ, हा ओवाळ, असं असं गंध लाव, गंध लाव.
गंध गंध लावते ती.
हा लाव.
कुठं सरक माणसं
हा इकडे पुढे पुढे. हा लाव गंध, गंध लाव, गंध लाव. हा
दिवाकडे पाहिजे.
हा व्हेरी गुड. हा असं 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 असं
हा तू सोड हात. हा नीता धरतो का?
असं असं कर. हा
राखी ठेवा आता हातावर.
राखी घे, राखी घे.
हा बांध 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 ती का बांध
तू बांधती का भावना? बांधू देती.
ती बांधती,
हा
हा बांध.
हुशार आहे ती. हुशार आहे सानू.
शानू दीदी लय हुशार आहे. बांध बांध.
बांध हाताला पप्पाच.
हा बांध बांध बांध.
गुंडाळून दे, गुंडाळून दे.
हा बांधली बांधली.
हा.